भारतानं संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेच्या सदस्यत्वाची निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकली आहे. संयुक्त राष्ट्राच्या 193 सदस्यांच्या महासभेत पुढील 3 वर्षांसाठी मानवाधिकार परिषदेचे सदस्य म्हणून भारताची निवड करण्यात आली. या सदस्यत्वाचा कार्यकाळ 1 जानेवारीपासून सुरू होईल. आशिया प्रशांत क्षेत्र गटात भारतानं सर्वाधिक 188 मतं मिळवून हा दणदणीत विजय मिळवलाय. गुप्त मतदानानं ही निवडणूक पार पडली. त्यात निवडून येण्यासाठी 97 मतांची आवश्यकता होती. दरम्यान आशिया प्रशांत क्षेत्र गटात भारताशिवाय बहरीन, बांगलादेश, फिजी आणि फिलिपाईन्स या देशांनीही दावेदारी सांगितली होती. मात्र भारताचं पारडं आधीपासूनच जड होतं. युगांडामध्ये मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतो. जोरदार पावसामुळे जागोजागी भूस्खलनाच्या घटना घडतात. भूस्खलनामुळे आतापर्यंत 34 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. मुसळधार पावसामुळे इथलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पावसामुळे नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे जागोजागी पाणी साचल्यानं नागरिकांची गैरसोय होते. 4 ते 5 गावं आणि एका शाळेला या पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. पूरग्रस्त भागात युगांडा सरकारकडून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. राष्ट्रपती योवेरी यांनी ट्विटरवर ही माहिती दिली. उत्तर मेक्सिकोतील मॉन्टेरी इथं निर्माणाधीन मॉल कोसळून 7 जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत 15 जण गंभीर जखमी झालेत. 9 जण अजूनही बेपत्ता असल्याची माहिती समोर आलेली आहे. मृतांमध्ये घटनास्थळी काम करणाऱ्या बांधकाम कामगारांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याचा ईमेल दिल्ली पोलिसांना आला आहे. एका ओळीचा हा ईमेल आहे. आसाममधून या व्यक्तीने मेल पाठवला असल्याची माहिती आहे. यापूर्वी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्यासंदर्भात पत्र मिळालं होतं. मात्र आता मेल आल्यामुळे दिल्ली पोलिसांनी सतर्कतेचे आदेश दिले. जम्मू काश्मीरच्या पुलवामा सेक्टरमध्ये एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात भारतीय जवानांना यश आलंय. दहशतवाद्यांनी अंधाराचा फायदा घेत भारतीय हद्दीत घुसण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा हा प्रयत्न भारतीय जवानांनी हाणून पाडला. यावेळी दहशतवाद्यांनी भारतीय जवानांवर गोळीबार केला. यंदाचा हिवाळा नेहमीपेक्षा अधिक उष्ण राहणार आहे. अल निनोच्या प्रभावामुळे यंदाच्या हिवाळ्यात नेहमीपेक्षा अधिक उकाडा जाणवणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये हा उकाडा कायम राहणार असल्याचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवलाय. त्यानंतर थंडीला सुरुवात होईल अशी माहिती वेधशाळेने दिली. मात्र यामुळे भारताच्या काही भागात दुष्काळी परिस्थिती निर्माण होईल अशी भीती व्यक्त होते. तितली चक्रीवादळाचा जोर ओसरलाय. वादळाचा जोर कमी झाल्यानं ईशान्य भारताकडून ते पश्चिम बंगालच्या दिशेनं हे सरकले. पश्चिम बंगालमध्ये वादळाचा प्रभाव जाणवताच तिथे जोरदार पाऊस झाला. दरम्यान या वादळाच्या तडाख्यामुळे शुक्रवारी आणखी चौघांचा मृत्यू झाला. इंधनाची दरवाढ सुरूच आहे. पेट्रोलच्या दरात 18 पैशांची वाढ झाली आहे, तर डिझेल 31 पैशांनी महागले. मुंबईत पेट्रोलचा दर 88.12 पैसे तर डिझेलचा दर 78 रुपये 82 पैसे आहे. ठाण्यातील मुंब्रा, कळवासह कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, मीरा भाईंदर, अंबरनाथ, कुळगाव, बदलापूरमधील औद्योगिक क्षेत्रांना होणाऱ्या पाणी पुरवठ्यातून आठवड्यात 22% कपात होणार आहे. यासाठी 21 ऑक्टोबरपासून आठवड्यातून एक दिवस पूर्ण पाणीपुरवठा बंद राहणार आहे. लघु पाटबंधारे विभागानं पाण्याच्या स्थितीबाबत बैठक घेऊन आठवड्यात 22% पाणी कपातीचे आदेश दिले. पंढरपूर शहरातील नागरिकांवर जलसंकट ओढवण्याची शक्यता आहे. पाणीपुरवठा बंधाऱ्यात जवळपास 20 दिवस पुरेल इतकाच साठा शिल्लक आहे. त्यामुळे सोमवारपासून शहराला एक दिवस आड पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळे पाणी काटकसरीने वापरा असं आवाहन नागरिकांना करण्यात आलं.
शिवसेनेचे आमदार तुकाराम काते यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. रात्री 12च्या सुमारास मुंबईतील मानखुर्दच्या महाराष्ट्रनगर भागात अज्ञातांकडून काते यांच्यावर तलवारीनं हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सुरक्षा रक्षकांमुळे काते या हल्ल्यातून थोडक्यात बचावले. या हल्ल्यात काते यांच्या सुरक्षा रक्षक अन्य दोघे जण गंभीर जखमी झालेत. मेट्रोच्या कंत्राटदारानं हा हल्ला घडवून आणल्याचा आरोप होतोय. मेट्रोचं कंत्राट मिळवण्यासाठी मुंबईत गँगवार सुरू झालंय का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांनी उपस्थित केलाय. शिवसेनेचे आमदार तुकाराम काते यांच्यावर हल्ला हा कंत्राट मिळवण्यासाठी झाला की पक्षांतर्गत वादातून झाला याची चौकशी करण्याची मागणी मलिक यांनी केली. पुणे शहरातील अनधिकृत झोपड्यांवर शुक्रवारी महापालिकेनं कारवाई केली. या झोपड्या हटवत राहतात त्यात राहणाऱ्या गोरगरिबांचं साहित्य जप्त करण्यात आलं. त्यांना अमानुष वागणूक मिळाल्याची तक्रार आहे. या सगळ्यामुळे व्यथित झालेल्या भाजपच्या नगरसेविका राजश्री काळे यांना संताप अनावर झाला आणि त्यांनी महापालिकेत येऊन चांगलाच गोंधळ घातला. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राजेंद्र निंबाळकर यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरलं. निंबाळकर यांना अतिक्रमण कारवाईबाबत जाब विचारत असतानाच राजश्री काळे यांना अश्रू अनावर झाले. जलयुक्त शिवार योजनेच्या कामातील गैरव्यवहार प्रकरणी औरंगाबाद जिल्हा जलसंधारण अधिकारी पदावर असलेले राजेंद्र काळे यांची आता अखेर या प्रकरणात बदली झाली आहे. त्याशिवाय गंगापूर आणि खुलताबादच्या उपविभागीय जलसंधारण अधिकाऱ्यांसह एकूण 4 अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. या योजनेअंतर्गत औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर, खुलताबाद या तालुक्यात बोगस कामे झाले असल्याचा प्रकार झी मीडियानं उघडकीस आणला होता. या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिल्यानंतर राज्य मुख्यमंत्र्यांनीच कारवाईचे आदेश दिले. ठाण्यातील मुंब्रा कळवासह कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, मीरा भाईंदर, अंबरनाथ, कुळगाव, बदलापूरमधील औद्योगिक क्षेत्रांना होणाऱ्या पाणी पुरवठ्यातून आठवड्यात 22% पाणी कपात होणार आहे. देशातील सर्वाधिक श्रीमंत लोक राहत असलेल्या मुंबईच्या कफ परेड भागात पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. रतन टाटा, अनिल अंबानी, सायरस मिस्त्री, बजाजसह अनेक उद्योगपतींच्या घरात गेल्या 3 दिवसांपासून पालिकेचं पाणी आलं नाही. मुंबईच्या सर्वात उच्चभ्रू श्रीमंत वस्तीत कफ परेड, कुलाबा फोर्ट या ठिकाणी गेले 3 दिवस पाणी नाही. मागील 2 महिने 30 ते 40% पाणी पुरवठा होतोय. महाराष्ट्रात सध्या अनेक तालुके दुष्काळाच्या सावटाखाली आहेत. तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. राज्यात असं चित्र असतानाच बदलापूर शहरात मात्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून पाण्याची नासाडी सुरू असल्याचा प्रकार समोर आलाय. शहरातील कात्रप परिसरातील 6 इंच जलवाहिनी फुटल्यानं दररोज हजारो लिटर पाणी वाहून जाते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीनं शहरात केंद्राच्या अमृत योजनेअंतर्गत 17 कोटींची नवीन जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे. यातलंच कात्रप परिसरातील नवीन जलवाहिनीचं काम ठेकेदारानं अर्धवट अवस्थेत सोडले, त्यामुळे गेल्या 5 दिवसांपासून पाण्याची गळती सुरू आहे. पुणे सोलापूर महामार्गावर टेंभुर्णीजवळ भीमानगर इथल्या भीमा नदी पात्रात पुलाखाली बारामतीचे बांधकाम व्यावसायिक दादा गणपत साळुंके यांचा मृतदेह आढळलाय. अज्ञातानं दगडानं ठेचून साळुंके यांची हत्या केल्याचं समोर आलंय. खरेदी विक्रीच्या वादातून किंवा आर्थिक देवाणघेवाणीतून ही हत्या घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दादा साळुंके राष्ट्रवादी जनरल कामगार युनियनचे माजी अध्यक्ष होते.
देशातील चौथ्या आणि महाराष्ट्रातील पहिल्या रेल्वे बोगी कारखाना लातूरमध्ये उभारतोय. या कारखान्याच्या प्रत्यक्ष कामाचं भूमिपूजन कामगार मंत्री आणि लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर, मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक अभिमन्यू पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. येत्या 25 डिसेंबरला या रेल्वे कोच फॅक्टरीतून पहिली कोच तसंच मार्च 2019मध्ये 100 रेल्वे तथा मेट्रो कोच तयार होतील असा विश्वास यावेळी संभाजी पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केला. डेक्कन क्वीन आणि पंचवटी एक्सप्रेसमध्ये फिरतं ग्रंथालय हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात येणार आहे. भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनी म्हणजेच 15 ऑक्टोबरला राज्यात वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. गेल्या 3 वर्षात या दिवसाला लोक चळवळीचं स्वरूप प्राप्त झालं. या पार्श्वभूमीवर प्रवाशांना प्रवासात वाचनाचा आनंद घेता यावा यासाठी ही अभिनव संकल्पना राबवली जाणार आहे. मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं, मात्र मी हिंदू धर्मात मरणार नाही हे माझ्या हातात आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवला इथं केलेल्या ऐतिहासिक घोषणेला आज 83 वर्ष पूर्ण होत्या. त्यानिमित्त येवला इथल्या मुक्तिभूमीतून भिक्खू संघ आणि भीम सैनिकांच्या वतीनं शहरातून रॅली काढण्यात आली. शहरातील विंचूर चौफुली इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा मीराताई आंबेडकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या प्रसिद्ध सतारवादक पद्मभूषण अन्नपूर्णा देवी यांचं निधन झालंय. त्या 91 वर्षांच्या होत्या. मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कोल्हापूरच्या टेंबलाई मंदिरातल्या कोहळा पंचमीच्या सोहळ्यात सौम्य लाठीमार करण्यात आला. दरवर्षी ललिता पंचमीला या मंदिरात मोठा सोहळा साजरा होतो, त्याला प्रचंड गर्दी होते. कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते कुमारिकेच्या रूपात असणाऱ्या देवीच्या हातात त्रिशूल देण्यात आला. युवराज मालोजीराजे यांच्या उपस्थितीत कोहळा फोडण्याचा कार्यक्रम पार पडला. कोहळ्याचा तुकडा मिळवण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड उडाली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाचा साक्षीदार असणारा प्रतापगड किल्ला 358 मशालींच्या प्रकाशानं उजळून निघालाय. गेल्या 8 वर्षांपासून दरवर्षी या गडावर नवरात्रीच्या चतुर्थीला मशाली पेटवल्या जातात. शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीच्या मध्यभागावर असलेली आणि आदिवासी महादेव कोळ्यांची कुलदेवता म्हणून ओळख असलेल्या गडदेवता शिवाई देवी मंदिरानं नव्यानं काट टाकले. पेशवाईत बांधण्यात आलेल्या मंदिराचा सभामंडप आणि सागवान लाकडावर कोरीव नक्षीकाम करून पूर्वी होता तसाच बनवण्यात आला. तब्बल 100 वर्षानंतर या मंदिराचा कायापालट झालाय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुळजाभवानी देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवात आज रथ अलंकार महापूजा मांडण्यात आली. रथामध्ये बसलेल्या तुळजाभवानीच्या एका हातात आसूड आहे तर दुसऱ्या हातात रथाच्या घोड्यांचा लगाम आहे. तुळजाभवानी ही शक्तिदेवता मानली जाते, म्हणून तुळजाभवानीची ही वीर मातेच्या रूपातील रथ अलंकार महापूजा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
सांगलीतील कन्या पुरोहित प्रशालेत महाहादगा संपन्न झाला. पारंपरिक गीतांच्या तालावर या महाहादग्यात 1700 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. मुलींनी वर्तुळाकार रिंगण करीत संस्कृती जपणारी मराठमोळी गीतं सादर केली. महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्या या महाहादग्याला सांगलीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नवरात्रीला सुरुवात होताच दिल्लीत ठिकठिकाणी रामलीलाचं आयोजन करण्यात आलंय. मात्र दिल्लीतील लवकुश रामलीलेत विविध राजकारणी कलाकार बनल्याचं ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. यात केंद्रीय मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनीही सहभाग घेतला. हर्षवर्धन यांनी यात राजा जनकाची भूमिका साकारली. माता सीतेचे वडील राजा जनक ही भूमिका साकारण्याचं भाग्य लाभलं अशा शब्दात डॉक्टर हर्षवर्धन यांनी ट्विटरवर आपली भावना व्यक्त केली. तसंच हा अनुभव संस्मरणीय राहिला असे त्यांनी सांगितलं. ज्येष्ठ अभिनेते आलोकनाथ यांनी आता लेखिका निर्मात्या विंता नंदा यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय. मीटू मोहिमेअंतर्गत विंता नंदा यांनी आलोकनाथ यांच्यावर बलात्काराचा आरोप केला. अनेक अडचणींवर मात करत अखेर अभिनेत्री कंगनाची मुख्य भूमिका असणाऱ्या मणिकर्णिका चित्रपटाचं चित्रीकरण संपल्याची घोषणा करण्यात आली आहे. येत्या 25 जानेवारीला हा चित्रपट रसिकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटातील कंगनाने साकारलेली झाशीच्या राणीची भूमिका पाहण्यासाठी प्रेक्षकांची उत्सुकता वाढते.